देशाची राजधानी दिल्लीतील ऐतिहासिक लाल किल्ल्याजवळ मेट्रो स्टेशन समोर उभी असलेल्या कारमध्ये झालेल्या भीषण स्फोटानंतर अकोल्यातील पिंजर पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या एका युवकावर संशयाची सुई फिरली आहे. विश्वासार्ह सूत्रांच्या माहितीनुसार या संशयावरून पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी त्या युवकाला ताब्यात घेऊन सुमारे 10 तास काटेकोर चौकशी केली. पोलिसांच्या मते पिंजर परिसरातील गावात राहणारा हा युवक घातपाती कारवायांशी संबंधित असू शकतो. या शक्यतेवरून त्यांच्या हालचालीवर मागील काही दिवसांपासून गुप्तरित्या नजर ठेवण्यात येत होती. मात्र 10 नोव्हेंबर रोजी झालेल्या स्फोटाच्या वेळी तो अचानक गायब झाला. त्याच दिवशी त्याचं मोबाईल लोकेशन दिल्लीमध्ये आढळल्यानंतर तपास अधिकच गंभीर झाला. 10 नोव्हेंबरच्या रात्रीनंतर SP Chandak यांनी स्वतः विविध मार्गांनी युवकाचा शोध सुरू केला. गुप्त माहिती मिळाल्यानंतर त्याला ताब्यात घेऊन सुरक्षित ठिकाणी नेऊन चौकशी करण्यात आली. त्याची पार्श्वभूमी, पूर्वीची माहिती तसेच सर्व डिजिटल स्रोतातील तपशील पोलिसांकडून मिळाला जात आहे. स्फोटाच्या घटनेच्या वेळी तो दिल्लीमध्ये असल्याचं उघड झाल्यानं त्याचे call data record, mobile location आणि इतर तांत्रिक पुरावे तपासले जात आहेत. स्फोटाच्या 2 दिवस आधी युवक बेपत्ता. बार्शीटाकळी तालुक्यातील हा युवक स्फोटाच्या 2 दिवस आधी अकोल्यातून गायब झाला होता. आधीपासून त्याच्यावर पाळत ठेवली जात असताना तो अचानक हद्दीतून बाहेर गेल्यानं आणि त्याचवेळी दिल्लीत त्याचं लोकेशन दिसल्यानं संशय अधिक गडद झाला. त्यानंतर त्याला शोधून ताब्यात घेण्यात आले. अधीक्षक चांडक यांचं म्हणणं, दिल्लीतील बॉम्बस्फोट प्रकरणात एका युवकाची चौकशी सुरू असून स्फोटाच्या रात्रीपासून त्याच्या हालचालींवर लक्ष ठेवलं जात आहे. स्फोटावेळी तो दिल्लीमध्ये असल्याचं निष्पन्न झाल्यानं तपास अधिक वेगानं सुरू आहे. कॉल डेटा आणि इतर तांत्रिक पुरावे गोळा केले जात आहेत.